आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वीच विविध राजकीय पक्षांनी फेरबदल करण्यास सुरुवात केली आहे. या फेरबदलाचा मोठा फटका आमदार अमोल मिटकरी यांना बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने अमोल मिटकरी यांना दणका दिला आहे. अमोल मिटकरी यांची मुख्य प्रवक्ते पदावरून अवघ्या 6 महिन्यात उचलबांगडी करण्यात आली आहे. त्यांच्या जागी उमेश पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. समाज माध्यमातून वेगवेगळी वक्तव्य करून नेहमी चर्चेत राहण्याचा प्रयत्न करणारे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांचं पक्षाने मुख्य प्रवक्तेपद काढून घेण्याची कारवाई केली आहे. 6 महिन्यापूर्वीच त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र 6 महिन्यातच त्यांना पदावरून काढण्यात आल्याने राजकीय वर्तुळात याची चांगली चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान आमदार अमोल मिटकरी यांच्या जागेवर उमेश पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे.